बोलायला लागली आता.
तुम्ही तुम्ही माझा हात सोडा बर का. अहो, माझा हात धरला. अहो.
मारली वय तुला, मारली का?
ऊन लागतंय. काय बाई कामाला लावलंय मला येडवीने. घरातले काम करायचे, सगळं मीच करायचंय. सगळं काम करू करू फार जायला लागले आता मी ढगात. बाई ग, माझ्याच नशिबी आलं बाई. बाय.
ओ वहिनी, काय करताय?
दिसत नाही बाय, खुरपते.
याला करेल ते आम्ही तिथं.
काय?
काय नाही, तुम्हाला नाही काय.
मग काय तुम्ही काय खुरपू लावायला आला काय?
मला तेवढंच काम आहे, तेवढंच काम आहे मला खुरपायचं.
हा का? मग काय काम काढलं मग माझ्याकडं?
काय नाही, असं झालं होतं, चाललो होतो मी.
हा का?
हम्म.
बरे बरे बसा, हे घ्या लागा खुरपू.
अयो
मग तुम्ही खुरपायलाच आलाय नाही का? तेच म्हटलं.
अहो काय नाही, तुम्ही इथे दिवसभर रान रान करता, इथलं सगळं रान तुम्ही क्लिअर करताय आणि तिकडे ती झोप्या काढायला लागली.
हा काय काढायला लागले? झोपा.
हम्म.
ते धुणं वगैरे धुतलं असेल ना जाऊ बहिणी, म्हणून हे झालं असेल, काढत असतील झोपा.
तुम्हाला मोल मोल करूनच बनवलं इथं आम्ही.
बघा ना, सकाळपासून मीच काम करते.
मला तर म्हणतात ते ते करतात, ते मला
माझे माझ्या हात पाहिले काम करू करू पर बघा कसे रेगा उमटल्यात.
कामं करून येऊ म्हणतात.
हा मग आता शेतात काम करायचं म्हणलं हे सगळं होणारच ना.
खरंय. आणि ते काय करतात?
झोपा काढते आता तुम्हीच बोलला की.
हा अहो पण झोप्या काढतात ते म्हणले तुम्ही काम करत नाहीत.
अहो मी कामच करते, तिला म्हणा डोळे उघडून बघ म्हणा.
ती म्हणली ती बारकी आहे, ती कामच करत नाही.
मोठी जाऊ म्हणून मोठी जाऊ म्हणून मला शिकवायला निघली, सगळं काम मलाच करायला निघाली.
ते आता फोनवर मग मी पण नाही माहिती मला, फोनवर ते बोलत होते कोणाला तरी, ती काम नाही करत, आता जाऊन बसली सकाळी रानात.
हा का असं बोलले?
हम्म. कोणाला बोलत होती काय माहिती हो.
बाई काय पण बोलायला लागलं बाबा या. म्हणजे मी लहान आहे म्हणून मी त्यांचं सगळं ऐकून घेते आणि ते मला बोलतात का?
मला काय म्हणले माहिती आहे का? म्हणलं काय झालं वहिनी? ते म्हणले अख्खं धुणं मी धुतलं, भांडी घासले, सगळं मी केलं आणि ही महामाया गेली सकाळी रानात, ती अजून आली नाही. सकाळचा स्वयंपाक मीच करते, संध्याकाळचं मीच करते, ही उठलं की फक्त रानात जाते आणि परत येते, काय करते काय माहिती रानात नुसती.
काय असं बोलले?
हा
मग तिला माहिती ना मी सगळं खुरपायला त्याला येते, आणि तरी म्हंटली का ती?
ती मला का माहिती, आणि तुम्ही माझ्यावर का भडकताय?
तुमच्यावर कशाला भडकू हो? भडकते तर मी तिच्यावर. म्हणजे घरातले घरातले काम करायची मी, स्वयंपाक करून आले मी इकडं, धुणं भांडे करावं लागले म्हणून काय झालं हिला?
त्या म्हण
खाल्लेलं पण उचलायचं नाही तिनी.
त्या म्हणत्यात तुमचं पण तेच करतात सगळं, तुमच्या नवऱ्याचं पण तेच करतात सगळं.
हा, तिचं माझ्या नवऱ्याचं करायला आजच काय तिचा नवरा लागून गेला तो.
मला काय माहिती कोण कोणाचा नवरा आहे.
काय
म्हणजे काम करायला कोण कोणाच्या नवऱ्याचं काय, जाऊ दे, मला नाही काय म्हणायचं. मी एक सांगतोय तुम्हाला,
काय भाऊजी तुम्ही काय बोलताय? तुम्ही खरं सांगताय ना? पण खरं सांगा,
खरं ते सांगतोय, बाकी बस आपलं खुरपी.
तुमच्या बायकोची शपथ खा बरं.
माझ्या बायकोची शपथ खायला आता माझी बायकोची शपथ.
हा का?
हा
मग तुम्ही खरंच सांगत असतान, कारण की तुमचंच
आता एवढं तिच्यावर प्रेम करतोय म्हणल्यावर तुम्हाला कशाला खोटं बोलू मी?
तेच तर आताच लग्न झालंय तुमचं, किती प्रयत्न करून.
हम्म म्हणजे म्हणायचंय काय तुम्हाला?
म्हणजे तसं नाही हो, म्हणजे प्रयत्न आता तुम्ही पुढे पण प्रयत्न करताना ते म्हणायचंय मला.
तुम्ही करा आता प्रयत्न त्यांना समजावायचे.
हो
जाऊ का?
हा. भाऊजी नक्की खरंच बोलत होते ना? कशाच फेका मारायला आले होते? पण त्यांचं बरोबर आहे, म्हणजे मी इथं काम करायचं आणि तिने झोपायचं.
बाई डोकं तर इतकं दुखतंय, काय करावं डोक्याला. गोळी पण नाही घरात, कुणाला सांगावा. डोकं फुटायची बारी आली माझी. बा
काय झालं वहिनी?
काय नाही, डोकं दुखतंय जरा.
गोळ्या बिळ्या आणायला लावायच्या ना त्याला.
बसलेत गावात जाऊन, कशाच्या गोळ्या काय आणते तर
काय उठलं सुटलं गावात जाते काय माहिती दोन्ही.
काय माहिती काय करतेत गावात जाऊन.
तुम्ही विचारत नाही का त्याला?
तर मस्त विचारलं तरी सांगतेत का माझं काय काम आहे. गेलो मित्राकड बसलो.
काय मित्राकडे जाते ते, मित्रांनी तर फार वाटोळ करून टाकलं यांचं.
का बरं?
काय नाही, पोरा पोरांचं असते ते आपलं, तुम्हाला नाही कळायचं ते.
म्हणजे
मला खरं म्हणलं वहिनी तुमची किवी ते बघा,
का हो, काय झालं?
सगळं कामं तुम्ही करता नाही का?
हा बघा ना, आता घरातलं सगळं आवरलंय, डोकं दुखायला लागलं म्हणून जरा शांत बसले, नाही तर रानात जायचं होतं.
अहो भलं मला माहिती आहे तर तुम्ही काम करता नाही. तुमची ती बारकी जाऊ तर मला काय म्हणली, सगळं मीच करते, घरातलं मीच करते, रानातलं मीच करते.
कधी अशी म्हणली ती?
मग काय
तिचा जाळ केला सटवीचा. काय कस काय म्हणती ती?
काय माहिती आता. मला तर म्हणले ते भाऊजी मी सगळं करते, इकडचं तिकडचं, घरातलं बाहेरचं, पाहुणा रावळा सगळं मीच बघते म्हणले. ती नुसतं उठलं सुटलं डोकं दुखतंय आणि पोट दुखतंय, डोकं दुखतंय आणि पोट दुखतंय.
तिला तर काय येतं का घरातलं करता? ही भाजी केली तर पातळ झार करून ठेवीन, भाकरी केल्या तर तसल्या चिरफाटून ठेवीन, काहीतरी करूनच ठेवी ती.
जाऊ दे, कुत्रं तर आहे म्हणा खायला.
आणि तेच कुत्र्यालाच टाकावं लागतात सगळ्या भाकरी.
तेच ना.
ते त्याचं दोन दिवसाचं भागत आहे, परत मला राबून राबून करावं लागतं ते.
अहो पण खोटं कशाला बोलायचं मला एक कळत नाही.
कधी बोली ती अशी?
हे दोन दिवसाच्या अगोदरच. पण मी सांगावं सांगावं म्हणलं होतं, पण आता सहज मी इकडं आलो म्हणून तुम्हाला बोललो, दुसरं काय नाही.
आता गेली रानात कशाला काय माहिती, नुसता स्वयंपाक भाकरी थापल्या तेड्या वाकड्या आणि गेली काम रानात. म्हणायचं मीच लय काम करते. इथं काय मी काय चिचुक इचित काय
काय आजच केल्यात का रोजच करते त्या?
कशाच आजच करून गेली ती बी गावऱ्या थापून गेली.
मला तर म्हणलं मी रोजच करते.
गावऱ्यावाने त्या भाकरी करती आणि घालती खायला, मरणाच्या वाचा वाचा करतात त्या दुपारच्याला.
काय करायचं, पाहुण्यातल्या म्हणून गं बसावं लागतंय मला, हाय का नाही?
मग काय तर आता चुलत बहीण आहे म्हणून ती सहन करून घ्यायची.
बहीण आहे का तुमची?
हा मग
तरी एवढे नखरे.
बहीण आहे म्हणून तर नखरे येत, दुसरं असतं तर एखादीने मी हाकलून लावली असती कवा.
मी नसतं सण केलं वहिनी, खरं सांगतो मी, तुम्ही सण तर करताय.
आता होती पाहुण्यातली म्हणून आणली घरी, म्हणलं जाऊ द्या ना, आपलं होतंय आणि तिचं बी होतंय,
अहो का जाळाच्या का असल्या पाहुण्याला?
जाऊ द्या.
खरं मला तुमची किवी होती म्हणून मी शिवाय देतो बरं का, दुसरं काय नाही माझ्या मनात.
बघतेच मी तिच्याकडं.
चला जाऊ का मग?
हा तुम्ही जावा आता, मी आता तिच्याकडे जाऊन बघते.
तेच मग त्याच्याकडे आलतो,
जा जावा तुम्ही.
बघा तुम्ही तिकडं. मी तर असलो लहान असतो वहिनी, खरं सांगतो.
नाही आता मी तिच्या झेजच उपटीते, तुम्ही जावा.
जेवण तर नाही मिशीन मारून टाका, पण काहीतरी निकाल लावा ह्याचा, दुसरं काय नाही.
बघतेच मी. ही सटवी ना जरा जास्तच लाडात यायला लागली. लिस्टीप लाली लावून जाईन रानात आणि बसन तिथं जाऊन.
मला बोलती काय, बघतेच आज तिला.
ए का ग का ग मी तुला काय केलंय? तुझं काय वाकडं केलंय मी?
मी काय केलंय पहिले ते सांग मला.
काय केलंय म्हणजे?
अहो जाऊ बाय, <laughs> तुम्ही तुमचं तोंड लईच चालायला लागलंय हो आता.
तुझं जास्त चालायला लागलंय मला असं वाटायला लागलंय.
माझं काय चालायला नाही लागलं, तुमचं चालायला लागलंय.
तुलाही चरचर दुसऱ्यापाशी करायला लागली आता.
मी कधी कोणापाशी चरचर केलं सांगा बरं नाव बघू मग.
कुणापाशी नाही केलं का?
नाही केलं
एकाचं दोन करून सांगायचं.
हो का? असं जर मी तुम्हाला बोलले तर मग तुम्ही नाही केलं का?
काय बोलले तर?
तुम्ही नाही कोणाला चुगल्या बिगल्या केल्या माझ्याबद्दल?
मी नाही कुणाला काय सांगत.
मी पण नाही सांगत कोणाला मग.
हा सगळं मीच करते आणि मला सगळ्यांना सांगत हिंडती सगळं मीच करते.
हा काय काय ओ मीच करते, मग मीच करते. तुम्ही काय केलं?
काय करती काय करती गौऱ्यावानी थापती भाकरी.
गौऱ्या का होईना पण थापते ना, ह्याला महत्व.
हा
याने मी तुमच्यावरून नाही येत मला काही गोष्टी, मग तुमचं काम आहे मला शिकवायचं.
हा ना, चार चौघाला बोलावणं करती ना, कळत नाही काय मला?
ओ जाऊ बाय, म्हणजे जाऊ बाई, मी तुम्हाला मी कधी तुमच्याबद्दल कोणाला काही सांगितलंय हो?
जाऊ बाय. सगळ्या गावात सांगत हिंडती, मला कळत ना काय काय हाय तर नाही मला कान.
अहो बाहेर तरी कुठं तर असते घराच्या मी, फक्त तेवढंच राननगर राननगर तेवढंच करते मी.
काय माहिती कुठं तर फडत असते रानात जाऊन.
काय म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय अर्थ तुम्हाला समजतं का तुमच्या बोलण्याचा अर्थ काय होतो?
काय होत काय होत म्हणजे तुला कळत नाही का?
हा काय बोलता तुम्ही? मा- तुमच्या बोलण्याचा अर्थ काय होतो माहितीये का?
मला माहिती, तुला माहिती का काय होतो? सगळ्या गावात हिंडत असती सांगत माझ्या चुगल्या.
अहो मी कधी कोणाला चुकलं सांगितलं सांगा बरं.
तू गपचूप बसा, तू जास्त बोलायला लागली आता.
तुम्ही तुम्ही माझा हात सोडा बरं का. अहो माझा हात धरला. अहो.
काय मारली वय तुला? मारली का गळा पिळा धरलाय, हात धरलाय नुसता तर एवढं बोंबालती नखऱ्याची नार.
मग मी तुमचा धरला तर हं?
मला नाही काय होत, मी तुझ्यासारखी नाही अशी लिचपीची. असं असं करू करू जार झाली पार त्यालाच.
काय बाई? हं?
हम्म. तेवढंच येत आपल्याला नाक मुरडायला, दुसरं काय येतच नाही.
पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही माझ्याबद्दल बोललाच कस काय?
तू कस काय बोलली ती सांग मला. मी तर ना बोलले नाहीये.
तोंडानी तोंडानी.
हा तोंडानेच घाण करता येते ना तुला.
तोंडानी दात घासले म्हंटल, बोलले नाही.
हा तोंडाने बिडली रे, लय नखरे करायला नको, नाही तर मी ना तुला इतकी हानी ना आता लहान आहे.
हम्म दाखव हिंमत आहे का तुझ्या हाणायची मला?
काय हिंमत नाही माझी.
नाही, अजिबात नाहीये.
नरडं धरीन तुझा ढकलून.
अरे दादा, तेवढं लोन झालं ना तर आपलं सगळं सोपं होऊन जाईल.
कशाला लोन काढायचं आणि ते फेडीत कुणी बसायचं?
आ- फेडायला काय लागल असं एवढं काय?
उग डोकं नको लाईत जात जाऊ कायला. हा, इथं आपण शेतीतलं एवढं उत्पन्न आहे आपल्याला.
अहो तुमच्या बायकांचे भांडणं चालले तिकडं, मारामारी चालू आहे
कोणाची?
हा,
बायकांची तुमच्या.
आमच्या कुठं?
हा, तिकडं पलीकडे चालू आहे.
शाळेला
चला लवकर, चला
आईला काय झालं काय नो.
अवघडच, काय झालं काय नाही.
लवकर.
सोड. आई गं, मम्मी!
नाटक करू नको आता, लय झालं तुझा.
अहो, अहो, मी मला मारते जाऊ बाई.
मार मारली नाही तुला, मारली नाही अजून, मारली नाही.
अहो, अहो, हात सोडा, हात सोडा.
आहो काय काय आहो, बोला बोला बोला,
काय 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 झालं?
ए, अरे काय चाललंय तुमचं?
अरे तुम्ही घरातच मारामारी खेळायला लागले.
काय झालंय म्हणजे विचारा ना ह्या सटवीला काय झालंय ती,
सटवी, मला सटवी बोलली.
अगं थांब, अहो झालं काय वहिनी?
काय झालंय तिलाच विचारा ना काय झालंय.
काय
काय झालं? काय झालं? मी तुला विचारते काय झालं?
अरे काय झालं पण एवढं कमून आरडाओरडा लावला तुम्ही?
अहो तुमची बायको
हळू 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 जरा, हळू जरा.
तुमची बायको?
मला काही पण बोलते म्हणते.
आणि मला नाही काय काय बोलत तू, होय का?
हा?
अख्ख्या गावात जाऊन हे सांगते की मी सगळे करते, काय करून दमली काय माहिती.
हा, मी कधी म्हंटल मी सगळं करते?
अरे इथं आम्हाला सांग ना आधी काय झालंय.
हे बघ, पहिली गोष्ट मी जे घरातले काम करते ना, मी चार चवाटाव नाही आणत.
तू थांब थांब, काय झालं ते सांगा.
घरचीच काम करते ना का लोकांची करते जाऊन?
वहिनी, ओ वहिनी, नीट सांगा ना नेमकं झालंय काय?
झालंय काय तेच विचारतोय.
ते स्वप्नील भाऊजी आहेत त्यांच्यापाशी हिनी काहीतरी चुगल्या केल्यात माझ्या.
काय काय चुकलं केलं?
हिने माझे चुकले केले त्यांच्यासोबत, ते स्वप्नील भाऊजी सोबत.
कोणासमोर? दोघींनी बी एका जवळच गेल्यात काय?
आम्ही नाही त्यांच्यापाशी गेले, त्यांनी आमच्यापाशी गेले.
ते आमच्यापाशी आले.
असं आहे होय.
हा हा, मला काय म्हंटले की नाही का नुसती तुझी जाऊबाई नुसती झोपती, काम नाही करत, काय नाही करत, सगळं तुम्हीच करता, रानातलं सगळं सांभाळता, घरचं करता, करून करून किती करणार तुम्ही, तुमचे एवढे नाजुकले हात आणि ते काय काय बोलत होते ते मला, म्हणून मी यांना बोलले.
तेव्हा तुमच्याकडे आलता का? काय माझा आणि तुला
मला हिच्या विषयी लय सांगितलंय तसं त्यांनी.
काय?
म्हणले तुमची जाऊबाई नुसती रानात जाऊन बसती, काय करीत नाही, तुम्ही एवढं करता, तुमची किव येते मला.
तुम्हा दोघींना काही थांबा एक मिनिट एक मिनिट तुम्हा
अरे मग तुम्हाला आकले आहेत का? एकमेकाला आधी विचारायचं ना तुम्ही.
म्हणजे काय झालं नेमकं?
म्हणजे त्याने तुमच्यात भांडणं लावलेत फक्त, समजत का
हो
हे तुला कळत नाही का?
तुम्हाला?
अक्कल नाही का तुला एवढी?
लाव रे त्याला फोन लाव.
मी असं म्हणेन का तुझ्याविषयी?
तुम्हाला पण कळत नाही का मी तुमच्याबद्दल असं कधी म्हणन का?
अरे आम्ही नसतं आला तुम्ही मारून खाल्ला असता एकमेकाला.
मी नाही आले, माझा गेला असं फुकट
हा ऊ केला.
ओ केला. अगं काय
दुखतंय.
लाव स्वप्नाला फोन,
बोलती, ऊ केला.
थांबा थांबा,
त्याला बोलव, काय नेमकं काय मॅटर आहे बघू दे. आमच्या घरात भांडण लावतो का मला?
काय वाचतंय इथं? अय चिचुक्या,
काय रे?
कुठे रे तू?
आहे तुला काय करायचं आहे?
इथं माझ्या बंगल्याच्या मागे ये.
तुझा बघायला तू मागड जा, मला का बोलवतोय?
अरे तुला तिथून आता भाड्या तुला हे म्हणलेलं कळतं का पटकन?
एकदा वाटो करून तुझं वागलं नाही का माझं?
पोलीस आले तिथं, पोलीस तुझं नाव घेतायत,
आलो म्हणाव त्यांना.
ये पटकन.
हा आलो.
आता आले ना चांगलं बघूच त्यांच्याकडं, कस काय आपल्या दोघींमध्ये भांडण लावू शकतात ते.
आता आता आपण दोघींनीच त्यांना
इंगा दाऊन आपलावाला.
अरे पण मेंटलांना आधी एकमेकाला विचारायचंय, तुला कोणी सांगितलंय, तुला कोणी सांगितलंय, लगेच एकमेका झिंजा धरायला लागले तुम्ही. तुम्हाला आकली आहेत का? आपल्या घरात वाद करता दुसऱ्यामुळे समजलं तुम्हाला काही?
आणि ते अहो भाऊजी काय ना, माणूस चुका झाल्या ना तरच माणूस शिकत. मग मी आता शिकन ना.
हा शिकत, हा शिकत.
हा अशी शिकन ना.
सॉरी
तुमचा एकमेकीचा तुमच्यावर विश्वास पाहिजे ना
काय ना
ते आहेच ना, फक्त तो थोडासा कुठेतरी
असा.
अरे
अरे आम्हाला लोकांनी येऊन सांगितलं तिकडे पाठीमाग.
कमी पडला.
धरी धरी याला
अग मी आता तुला जाऊ.
तू उतर
काय झालं ते तर
काय काय हो?
उतर
आ काय हा काय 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 बोलला तुम्ही मला?
धर आपलं धरा वहिनी. आव
आ इकडे या, इकडं वा.
जरा मध्ये या.
इकडे ये.
ये ये समोर ये बाळा,
हा यांना रिंगाणात घ्या, घ्या
या रिंगणात घ्या.
समोर ये, ये ये समोर या.
सायकल
इकडं इकडं
थांब.
लाव इकडे, इकडे आण सायकल.
इकडं.
लावडा उचलून का तिला हार घालतो का आता?
काय झालं तिला?
काय
काय म्हणला
त्यांना कुठं काय म्हणलं मी?
तिला? काय म्हणला
मला काय म्हंटल तुम्ही?
तुम्ही नाही का रानात काम करत होते ते मला
हा मी रानात काम करत होते. हा पुढं?
म्हणून म्हणलं मला ते बघ.
अरे तुझ्या
अरे झालं काय ते तर सांग.
हा ना हा ना हा ना ह्यांना हा ना.
घरात भांडण लावतो रे आमच्या भाड्या.
अरे
हा
हा
भांड लावलेत कुठे मी? वहिनी हो वहिनी काय म्हणलं मी तुम्हाला रानात?
तुम्ही म्हंटल नाही ही मोठी जाऊबाई माझ्या चुगल्या करती.
अहो चुगल्याविषयी मी घेतला का?
तुम्ही म्हंटल की नाही का हिने झोपती वगैरे काम बिम हे ते बोलले.
आणि मला म्हणले पार तुमची किव येते वहिनी, ती काहीच करत नाही, तुम्हीच करता सगळं.
हा हा अगं मला पण तेच बोलले हे.
अरे पण मी काय म्हणतोय, आता वहिनीची किवी ती, तुमची पण किवी ती.
हा
मी काय सांगितलं फक्त हे पण कामं करतात, तुम्ही पण कामं करत जावा जराशी तरी.
पण त्याचा अर्थ असं नव्हता.
मग? ती काम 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 करीत नाही कधी?
त्याचा अर्थ अहो मी तर काम किती करते.
अहो
आमच्या घरातल्या विषय आम्ही बघू, तुला काय करायचं?
हा तुला काय करायचं
हा
हा?
आमच्या बायकोला सांगून?
मी असंच नाही का?
असंच का म्हण.
असंच का?
असंच भांडणं लावून दिली असं.
आणि पहिली गोष्ट
अरे असंच म्हणजे मग आता मिळाले असते दोघी जणी या.
हा मग तुमच्या घरात जा जेव्हा भांडणं लागले.
आणि पहिली गोष्ट ऐका, पहिली गोष्ट पहिली गोष्ट मी खुरपत असताना तुम्हाला माझ्या शेजारी येऊन बसायची गरज काय होती? मला हिच्याबद्दल सांगायची गरजच काय होती? पण हा तेच तर, गरज काय होती यांना आमच्या दोघींपाशी येऊन बसायची ना?
म्हणजे त्याच्या जाऊन बसला तू.
आम- हिचं मला आणि हिचं मला चुगल्या करायची.
आम्ही आम्ही नसतो तू आमच्या बायका पैसे करून
अरे तुझ्यात
अरे पण मी
मग ते तर
हा होय.
काय म्हणतोय, मी जा- अरे दोन मिनिट ऐक तर.
ए हान हान.
हा आता थांब, त्याचं काय आहे का? हा
हा बोल. हा
दगड घालून बघ जास्त वळवळ केला तर.
बोल.
हा बोल बोल.
अहो तुम्ही तुमची तब्येत बघा, तुम्ही बोलताय काय, तुम्ही वागताय काय?
लाव रे तू
अहो, ही दोघं
हा.
पोलिसाला फोन लाव,
जण मिळून तुम्हाला मारते ना.
मग
अरे तुझ्या ना.
तुला पोलिसाला.
तुझ्यात दिल कांठाळ.
बरं थांब, त्याचा त्याचा ऐकू दे.
ए ए ऐक, यो
हा काय तू कमून सांग, कमून भांडण लावली तुला?
माझं आणि त्या पोरीचं आमचं आम्ही बसलो होतो गप्पा मारत तिथं.
हा?
कोणती पोरगी?
हाय कुठली ती पोरगी याला माहिती आहे ना चांगलं. त्या हा त्या पोरीच्या घरी जाऊन सांगायची काय गरज होती तुमचा स्वप्न तिकडे बसलाय आणि ते हे केलाय.
याला माहिती का? बर,
त्या पोरीला पण पोरीच्या घरी सांगतोय ते सांगतोय, वर माझ्या घरी जाऊन सांगतोय.
शेव गेलता का? शेव गेलता ना?
यो यो
काय हो
तू कमून गेलता?
इकडे या जरा.
आ इथं या इथं.
अगं काय माहिती का?
काय हा
अगं ती
आणि ते पोरी पाशी तुम्ही
काय
जी मुलगी आहे ना,
कशाला गेलते?
हा
त्या मुलीचा भाऊ माझा मित्र आहे.
ओ मित्र का? पण तुम्हाला काय एवढी हौस आली होती तुम्हाला तिचं ह्या दोघांच्या घरी सांगायची?
आता घे हो तू.
हा
तू
अरे दादा थांब.
अहो
ए दादा,
अरे तुझ्यामुळे आपल्या घरात भांडणं लागायला लागले तुझ्यामुळे.
आ तुम ते तर मी कधी जाऊबाईंना कधी उलट ना बोलणार, मी त्यांच्यासोबत डायरेक्ट भांडायला लागले ते पण तुमच्यामुळे.
आणि ह्यांच्यामुळे पार मी तिचा गळा दाबला.
अगं अगं
अरे
माझा हात पिरगाळला.
अहो वहिनी, ए अरे थांबा ना. आता तुम्हाला माहिती तो
नवऱ्याला धाका ठेवतात नाही का? हा
अहो मी धाका तरी किती ठेवू, हा माणूस नुसता निसटतो माझ्या हातातनं.
असं
अरे
त्यांच्या घरी काय काय जात रे?
झापड ना मग.
अहो वहिनी ऐकून तर घ्या ना माझं. तुम्हाला माहिती तो स्वप्न काय, स्वप्न कसा येड आहे, दारू पितो, गुटखे खातो. त्या
अरे
अहो
मुलीचा वाईट नाही म्हणून मी सांग.
तुला काय करायचं पण?
तुमचे ऐका ऐका, तुमचे रंग काय मी आता मी आधीपासून माहिती मला तुमचे रंग कसे आहेत.
आणि स्वतः काय करतो आपण ती नाही दिसत, दुसरा बरं करतो ती दिसतंय.
दुसरे काही करणार गोष्ट तुला काय करायचं रे?
हा तेच तर चुकलं.
जाऊ दे, चुकलं बाबा.
त्यामुळे भांडणं पेटायला लागलं ना आपल्या घरात.
ऐक आता ऐका बरं का जाऊ बाई, काय करायचं, घरातले सगळे काम ह्यांनाच करायला लावायचे आज.
हा हा याला घरी ठेवा याला
स्वयंपाक सुद्धा तुम्हीच करायचा.
भांडे तुम्हीच करायचे.
ए मी नसतो करत, चल.
कसा नाही करत ना बघतेच मी.
याला याला रानात
चला
जा घेऊन त्यांना.
काय हात सोडता माझा? हं?
घरी चल.
चला.
काय
काय करावं याला? नको नको करून सोडलं. आणि तुला काय नाही तू मोठी लगेच गेली ती संग भांडण करायला.
हम्म तुमचा भाऊ कसा आहे का न- कळीचा नारद मुनी ती दिसत नाही काय?
अरे कसं आहे पण तू मोठी ना, तुला समजत नाही का?
हा भाऊ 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 सारखेच नाही तरी.
मला फोन करायचा ना असंच झालंय म्हणून.
जा तिकडे.
तू काय केलंय?